बाजाराचे पैसे आहेत का? बाजार आहे ना? हो. आहा, आउट नाही, आउट.
हॅलो, कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त असाल, मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. तर आज काय झालं, काल आयुषच्या शाळेत जिल्हा परिषद शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम होते. तर मग आज सकाळची शाळा होती आयुषची, आरुषची. शाळेत गेले आणि लगेच वापस आले दुपारच्या पायरी. आणि मला म्हणत होता की सर्वांच्या आईले शाळेतनी बोलावलं, काहीतरी सभा आहे की कार्यक्रम आहे, काही सांगितलं त्यानं पद्धतशीर नाही, कारण की लेकराला काही सांगता येत नाही. अमा
टीचरनं म्हणलं होतं आईचा कार्यक्रम आहे.
आईचा कार्यक्रम आहे, बरं आईचा कार्यक्रम आहे असं सांगू राहिले लेकरं. हे पाय लेकरं आले खेळासाठी, कारण की यायले सुट्टी झाली. कबड्डी खेळू राहिले आयुष आणि त्याचे मित्र. त्याची आजी म्हणते टंगडे नका वळू एकामेकाचे. चला आयुषचे पप्पा म्हणतात लवकर चाल म्हणतात, टाइम झाला. तर चला आता निघतो आम्ही शाळेत जायसाठी. तर चला आता बसतो मी गाडीवर. चला आता पोचली मी शाळेत. आयुषचे पप्पा चालले आता घरी. लेकराच्या आई पण आले, काही राहिल्या मग काही आल्या. आज बाजाराचा दिवस आहे नाही, ताई म्हणतात आज बाजाराचा दिवस आहे, लवकर घरी जावं लागते. कार्यक्रम कधी सुरू होते काय माहीत, काही आल्या काही राहिल्या. आज जिल्हा परिषद शाळेमध्ये कार्यक्रम आहे. टीचरनं रांगोळी पा किती मस्त काढली. तर चला शाळेत आलो आपण जिल्हा जिल्हा परिषद शाळेमध्ये. तर टीचरनं मस्त अशी रांगोळी काढली, दिसत असेल तुम्हाला, मस्त रांगोळी पण काढली. तर चला महिला पण आल्या सर्व कार्यक्रमसाठी. कार्यक्रमचा विषय
बरं, आपण सगळे आदर्शच आहोत ना, बाहेर गावचं कोणीच नाही ना.
दहा गावचे लोक येणार आहेत.
तर मंडळी चला, आपल्या शाळेतला कार्यक्रम सुरू झाला. सर्वात आधी सर्व ताईले चहा पण दिला, सर्वजण चहा पण घेऊ राहिले, टीचरही चहा घेऊ राहिले. कोणाजवळ आहे चहा? चला आता सर्वांचा चहा पण पिणं झाला.
सर्वांना नमस्कार. केंद्रस्तरीय हा माता पालक उद्बोधन सत्राच्या आयोजनासाठी आदरणीय केंद्र प्रमुख कविताताई ढाकणे यांनी आपल्या या केंद्र स्तरावर संपूर्ण केंद्रातील माता पालक तसेच शिक्षक भगिनींकरिता या उद्बोधन सत्राचं आयोजन केलेलं आहे. या आयोजनामध्ये मी आदरणीय ढाकणे मॅडमच्या वतीने आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारण्यासाठी मी आमंत्रित करते आदरणीय अनिताताई डोंगरे, मुख्याध्यापिका, जिल्हा परिषद शाळा अतिथी म्हणून मी इथे आमंत्रित करते जिल्हा परिषद केंद्रीय मराठी प्राथमिक शाळा आगर येथील शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्ष आदरणीय पाचपोहेताई. मी आपलं स्थान स्वीकारावं अशी विनंती करते. प्राथमिक शाळा स्वागत. अतिथीगण आणि अध्यक्ष महोदयांना विनंती करते, त्यांनी कृपया ज्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंमुळे आपण हे सर्व दिवस बघतोय, इतकं स्वातंत्र्य उपभोगतोय, अशा सावित्रीबाईंना नमन करण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी मी मंचावरील सर्वांना विनंती करते, आपण सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करावे.
बाजून ना थोड्याशा दोघी जणी दिसू द्या ना.
फोटो लावून देऊ द्या ना.
टाळ्या वाजत नाही निरा.
समिती जी होती त्याच्या ह्या अध्यक्ष होत्या आदरणीय पाचपोहे ताई, आज त्या इथे लाभलेल्या आहेत. मी पुष्प देऊन ताईंचं स्वागत करते. इथे काही समितीच्या आमच्या गव्हाळे ताई पण सदस्य होत्या. आपण प्रस्तावना करण्यासाठी मी आमंत्रित करते आपल्या आदरणीय ज्येष्ठ शिक्षिका डोंगरे ताई.
नमस्कार. दुपारच्या सत्रात पुन्हा तुमचं एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. निपुण भारत हा प्रोग्राम आलेला आहे आणि त्या प्रोग्रामचा एकच उद्देश आहे की पहिल्या वर्गापासून तिसऱ्या वर्गापर्यंत किंवा पाचव्या वर्गापर्यंतच्या मुलांना मूलभूत संबोध आहे बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार आणि वाचन आणि लेखन हे एवढं त्यांना येणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी नुसतं आम्ही जबाबदार नाही, आम्ही शिकवत नाही हे आम्ही जबाब आम्ही जबाबदार नाही, कारण मूल झाल्यापासून साडेपाच पावणे सहा वर्षाचं होईपर्यंत तुमच्या ताब्यात असतं. तुम्हाला त्याची पूर्वकल्पना म्हणजे पूर्व शिक्षण तुम्हाला करून घेणं गरजेचं आहे. व्हिडिओ सुद्धा आपण पाठवतो, तुम्ही मुलांना कसं शिकवायचं, काय शिकवायचं, त्यांच्या शारीरिक, मानसिक, बौद्धिक हा सगळा विकास झाला पाहिजे, ते सगळं त्या व्हिडिओमध्ये आहे. आणि म्हणून आपण ते व्हिडिओ पाठवतो की तुम्ही पहा, तुम्ही तुम्ही पहा, तुमच्या मुलांनाही शिकवा, तुमचा ग्रुप करा, ग्रुपमध्ये तुम्ही मुलांना शिकवा, शेजारच्या शेजारच्या बायाचा ग्रुप करा आणि ग्रुप करून तुम्ही तुमचे मुलं घडवा आणि बाजूचे घडवा. परिणाम काय होईल? आज ना उद्या तुमच्या पोराचे एकदा मूलभूत संबोध पक्के झाले की त्याला तुम्ही कुठेही टाका, कुठंही टाका, जगात कुठल्याही शाळेत तुम्ही त्याला टाकलं तरी तो माघार घेणार नाही. त्याला चार गोष्टी येणं आवश्यक आहे. सगळ्यात पहिले संख्याज्ञान, बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार. एवढं त्याचं पक्क असलं, तुम्ही इंग्लिश मीडियम काय उर्दू कोणते कोणते मीडियमला टाका, हे एवढं त्याचं आलं की झालं. पण मराठीत आहेच आपलं सोपं, वाचन आणि लेखन आलं की झालं. काय इंग्रजी कॉन्व्हेंटची गरज गरज आहे? इंग्रजी कॉन्व्हेंट इंग्रजी कॉन्व्हेंट टाका, पण त्याचा स्तर पहा ना. जर तुमचं पोरगं खूपच हुशार आहे, त्यासाठी नवोदयची शाळा आहे ना स्पेशल मध्ये, बाराव्या वर्गापर्यंतच्या पोराला शिक्षण फुकट. एकदा नवोदयची परीक्षा दिली, पोरगं पास झाला की बारावी पर्यंत एक रुपया सुद्धा खर्च करा लागत नाही. बस त्या दोन तीन गोष्टी मी ज्या सांगितल्या ते तुमच्या पोराच्या पक्क्या असल्या की झालं. आणि त्याच्यासाठी निपुण भारताचे आपण व्हिडिओ हे जे लिंक आहे ते भरतो, तुम्ही कृती करा, शेजाऱ्यांनी सांगा, तुमचं पोर घडलं, तुमचं घडलं की तुमचा हेवा पण नाही त्याच्या पोराला ते माझ्या पोराला आलं पाहिजे, असं करून मग सगळे पोरं घडू शकतात ना. आणि हाच खरा निपुण भारतचा उद्देश आहे. आणि त्याच्यासाठी आपण सगळ्या महिलांना, महिलांची विद्यार्थ्याच्या मानानं महिलांची संख्या काहीच नाही. वास्तविक आता कालपासून आपण सगळ्यांना सांगितलेलं आहे. काल जेव्हा कार्यक्रम संपला आपण तेव्हा पण सगळ्यांना सांगितलं. सकाळी सगळ्या ग्रुपवर मी मेसेज सुद्धा पाठवले की दोनच्या ऐवजी तुम्ही दीड वाजताच्या दीड वाजता आल्या की आपल्या व्हिडिओच्या लिंक भरणं होतात, काही गप्पा गोष्टी होतात, तशा काय आपण गप्पा करायला जातो का एकमेकीच्या घरी? त्यासाठी हे आपलं आजचं आहे दुपारचं चर्चासत्र म्हणा की निपुण भारतचं सत्र म्हणा, त्याचं आयोजन केलेलं आहे. आणि यामध्ये आता काही व्हिडिओ होतील, काही गेम होतील, काही स्पर्धा होतील, सगळ्यांनी आनंदाने उत्स्फूर्तपणे सहभाग घ्या, आपापला प्रतिसाद ज्या काही लिंक येतील त्यामध्ये नोंदवा, एवढी अपेक्षा बाळगून मी माझे दोन शब्द संपविते.
खूप धन्यवाद ताई. निपुण भारत अभियान काय आहे हे आपण आज समजून घेऊया. निपुण भारत अभियान हा फक्त आपल्या एका शाळेपुरतं मर्यादित नाही, तर संपूर्ण देशासाठी हा कार्यक्रम आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदींचा हा उपक्रम की पूर्ण भारत हा साक्षर व्हावा. दोन हजार सव्वीस सत्तावीस हे वर्ष असं आहे की त्यामध्ये आपले इयत्ता पाचवी पर्यंततील सर्व विद्यार्थी हे निपुण असले पाहिजे. कशामध्ये निपुण असले पाहिजे तर भाषा आणि गणित, म्हणजे त्यांना बेसिक जे वाचता यायला पाहिजे, जे लिहिता यायला पाहिजे आणि ते गणितामध्ये सुद्धा त्यांचं सामान्य अगदी फार कमी अशा अपेक्षा आहेत की कुणीही असाक्षर राहू नये. निव्वळ शाळेत गेला म्हणजे शिकला का नाही, तर त्याला बेसिक जेवढं आहे म्हणजे त्या वर्गाची जी पातळी आहे त्यांच्या अध्ययन क्षमतेनुसार त्या ज्या गृहीत धरलेल्या आहेत त्या त्यांनी पूर्ण कराव्या. मग ह्या पूर्ण करण्यासाठी त्यांना अडचणीमध्ये नऊ महिन्यापर्यंत ते राहतं, मातेची नाळ त्याच्यासोबत जोडलेली असते आणि सर्वात जास्त प्रभाव त्याच्यावर त्याच्या आईचा असतो आणि म्हणून इथे माता पालक महत्वाचे असते. मग माता पालकच का आपण महत्वाचे समजलो, त्याचे काही कारण आहेत. कारण बाबा जेव्हा बाहेर जातात, ते कमाईला जातात, तेव्हा त्यांच्या माघारी त्याची राखण करणारी, त्याला वळण लावणारी, त्याच्यावर संस्कार देणारी ही तिची फक्त आई असते. आणि जेव्हा आई आपल्या लेकराचं बोट धरून शिकवते ते, ते लेकरू निश्चितच घडतं. आणि हेच आपल्या निपुण भारत अभियानामध्ये सर्वप्रथम सुरू झालं तो माता पालक गट. आणि या माता पालक गटामध्ये आपण सर्व माता पालकांचा समावेश केलेला आहे, परंतु ह्यामध्ये काही लीडर माता सुद्धा आहेत. लीडर माता काय काम करतात तर त्या आपल्या शेजारील जे विद्यार्थी आहेत, जे शाळेमध्ये जाणारे लेकरं आहेत त्यांना घरी बोलवतात त्यांच्या योग्य त्या सोयीच्या ठिकाणी आणि नंतर मग त्यांना भाषा आणि गणित या विषयासंबंधी काही अडचणी असल्या तर ते सोडवतात आणि त्यांना मार्गदर्शन करून नकळत एका शिक्षकाप्रमाणे त्या कार्यरत असतात. अशा असतात त्या लीडर माता. लीडर माता पालक ह्या इतर सर्व माता पालकांपर्यंत अशी मी विनंती त्यांना दिलेली आहे, तर ती जबाबदारी स्वीकारावी आणि छान पद्धतीने ही ऍक्टिव्हिटी आपल्या माता पालकांसोबत करून घ्यावी.
आता हे चिठ्ठ्या आहेत डब्यातनी. आता एक एक ही चिठ्ठी सर्वजण उचलतील आणि त्यातनी नक्कल, जे नक्कल करायची, ज्याच्या हिशावर जे नक्कल आली ते करून दाखवतील सर्व आपले हे ताई.
मग वाजवते ना मी.
जिसकी तरफ आएगा वो करेगा. नहीं, ऐसा नहीं.
ज्या ताईनं कार्यक्रम घ्यायचं <laughs> फिक्स केलं होतं त्याच ताईच्या हाती चिठ्ठी आली.
नाही, आता तुम्ही जे वाचलं ते तुम्ही ऍक्शन करून दाखवलं.
हाँ, पहले आप बताओ.
ठीक आहे, चला परत.
तुम्ही ओळखा काय आहे तर तुम्ही सांगायचं मग.
हो.
तर चला ताईनं चिठ्ठी काढली आता.
आता या थोड्या मागवा, या ना आतमध्ये, या सगळे सहभागी व्हा. काय
नाव वाचलं का ताई? नाव वाचलं का तुम्ही?
पण सांगितलेलं बा.
हा साप आहे साप, नक्कल ओळखली आम्ही.
हा, टाळ्या वाजवा. माझ्याकडे.
माकड. ऍक्शन मस्त करून दाखवली ताईनं. ऍक्शन करा, नाव नका सांगू.
एक डरकाळी फोडून दाखवा.
सांग, सांगा पटकन, बोला पटकन.
वाघाचा आवाज काढा. मला आवाज नाही काढता. वाघाची डरकाळी मारा नाही, घरी वाईट आवाज नाही काढायचा.
का भाऊ? बरं थांबा, तुम्ही घरी भाऊच्या अंगावर कसे डरकाळी फोडता तशी फोड ना. हा जसे खेकावून जातात तसं. हा
करणं माय लवकर.
जमलं. हरिण आहे हरिण.
आता आपण जो हा कार्यक्रम घेतोय याच्या अंतर्गत जो हा खेळ घेतलाय आपण, वाचा, हा फक्त वाचा पण मनातल्या मनात आणि कृती करा आणि मग इतरांनी ती ओळखायची. अशाच पद्धतीने आपण आपल्या विद्यार्थ्यांसोबत सुद्धा खेळ घेऊ शकतो. त्यांनी वाचलं म्हणजे भाषेचा आपलं जे त्याला भाषा अवगत आहे, मग त्याला वाचनामध्ये काही अडचण येते का हे समजेल. त्यानंतर त्याने कृतीतून शिकला म्हणजे इतर विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांनी तो शब्द शिकला, तो इतर विद्यार्थ्यांना सुद्धा दिसेल आणि तो सुद्धा तो शब्द शिकेल. अशा
टीचर म्हणतात की लेकरं कसे शाळे म्हणजे घरी मोबाईल पाहतात, टी व्ही पाहतात, त्याच्या व्यतिरिक्त आपण लेकराबरोबर जर असे खेळ खेळलो तर लेकराची बुद्धी वाढते आणि ते आपल्याबरोबर खेळतात पण आणि त्याला आनंद पण होते. आता दुसरा गेम आहे चालू. ताई दुसऱ्या ताईले पट्टी बांधून राहिले डोळ्याले आणि लगे एका पेजवर, कोऱ्या पेजवर चांदणी काढायची आहे. तर ते असे डोळ्याले पट्टी बांधल्याच्या नंतर काढायची आहे. तर आता पाहू आपण ताई कशा चांदणी काढतात तर जमते की नाही ताईले.
बघूया चांदणी कशी झाली. चांदणी झाली की चाचणी झाली, पाहूया. हा, ते दिवा लागला ना तो.
पाहून घ्या, पाहून घ्या, बरोबर आहे काय तर.
घेत आहे. डोळा संबंध आपल्या हाताशी असतो आणि म्हणून हा
नाही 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 नाही.
आमच्या गावच्या सर्व स्त्रिया एकदम आनंदित आहेत, कारण की घरी एवढे काही गेम खेळल्या जात नाही, त्यासाठी सर्वजण मस्त गेम खेळू राहिले, सर्वजण आनंदात आहेत.
लेकरू माझ्याकडे असतात.
दुसरा गेम सुरू झाला. हे प्लास्टिकचे ग्लास आहेत,
सर्वांनी मिळून फुगवायचे आणि त्याच्या खाली सर्वांचा एक गट म्हणजे सर्वात जास्त महिला आपण इथे सहभागी करून घेऊ शकतो.
हा.
मागच्या लेडीज अजिबात भाग नाही घेत. या तुम्ही दोघी जणी इकडे तशाच तशा चार त्या दोन जो केलेला आहे.
नाही, त्याच विनर झाल्या ना.
ग्लास पण आणले आणि बलून पण आणले. झाले टीचर बलून दिले सर्वांच्या हाती. दोन गट झाले, म्हणजे चार चारचा गट तयार केला. तर चला आता कोणता ग्रुप विनर आहे पाहू आपण.
काही हरकत नाही. हा, तिथे पहा. चला, गप्पा मोजून घ्या आणि दहा झाले. खूप छान, खूप छान पद्धतीने तुम्ही खेळल्या.
आता दोघी जणी इकडच्या.
आपण या खेळामध्ये दोन गट केले होते, एक सावित्रीबाई फुलेंचा गट तर दुसऱ्या अहिल्याताई होळकर, आणि अहिल्याबाई होळकर हा गट होता आणि सावित्रीबाई फुलेंचा तो गट होता. तर इथे विनर आहे अहिल्याबाई होळकर ग्रुप. तर कृपया अहिल्याबाई अहिल्याबाई होळकर ग्रुपच्या सर्व माता पालकांनी हात वर करा आणि तुम्ही जिंकलेत म्हणून.
दोन बोटी दाखवू आपली.
व्हेरी गुड, खूप छान.
आणखीन खेळ बाकीच आहेत बरं, व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता पहा. तर चला दुसरा गेम स्टार्ट झाला. ताई म्हणजे गेम कसा आहे सांगा बरं थोडंसं समजावून.
यात ज्या- हे ग्लास एक दोन दोन बाई इथं उभं राहायच्या, ज्यांचे सर्वात आधी ग्लास नेऊन ठेव ठेवून झाले तिथं ते विनर.
हम्म बर, हे इथं ग्लास ठेवलेले आहे, ग्लास नेऊन ठेवायचे आहेत.
एक एकच न्यायला लागते. एक एकच एका वेळेस एकच ग्लास.
म्हणजे एकात एक एकात एक असं टाकायचं आहे.
इकडे दोन बॉटला ठेवलेल्या आहेत. ते ग्लास जे आहेत ना ते या बॉटलच्या वर आडवे ठेवायचे आहेत, नाही उघडे ठेवायचे आहेत.
हे तो खाली पडला होता, एक खाली पडला होता.
ग्लास सर्व ठेवले.
त्यांच्याकडे एक बॉल राहील, मग ह्या ज्यांच्या हाती पडेल ते अशी आपला हात फुगा
हात लावूच नका म्हटलं, खाली
नाही पडत, नाही पडत. मोठा पाहिजे ना मॅडम, मोठा पाहिजे ना मॅडम.
खरोखरच शाळेतले जेवढे मुलं असतील, मुली असतील, सर्वांच्या आईने शाळेत यायला पाहिजे. अशा खेळाचा आनंद खरोखर घ्यायला पाहिजे. सर्व स्त्रिया एवढ्या खुश आहेत, त्यांच्या घरी काही जरी झाले असतील, भांडणं झाले असतील, काही झालं असेल, पण इथं आल्याच्या नंतर त्यांच्या तोंडावर एवढं हास्य आहे की काहीच नाही सांगू शकत.
आता आपण महिलांचा
बरं बरं, चला आता बाहेर चाललो आम्ही सर्वजणी, कारण की लिंबू चम्मचचा गेम आहे तर तो बाहेरच खेळायला लागेल. आतापर्यंत जे जे गेम झाले ते या हॉलमध्ये, म्हणजे या रूममध्ये, शाळेतलं जे ते शाळेचे जे रूम असते ना त्याच्यात झाली. तर आता आपण बाहेर जाऊ.
लिंबू आणि चमचा त्यांच्या जवळ आहे.
बाहेरचं वातावरण पण मस्त आहे. शाळेच्या बाजूने इथं मस्त तलाव आहे.
लिंबू आणि चमचा आणलेले आहेत ना? संजना, लिंबू आणि चमचा आणलेले आहेत.
येणार नाही. जो जेव्हा म्युझिक सुरू होईल बंद झाल्यावर म्युझिक
तुला पकडा लागते चमचा. काय लागते काय?
तीन राऊंड मारले, तीन तिच्या तीन राऊंड मारले, पण तिच्या तीन मारले. याला म्हणतात यशस्वी. काय म्हटलं त्यांनी बरोबर ऐकलं. चला बुके आहे ना, हे जिंकले.
नाही, डबल करणे मग आम्हाला समजलं नसतं ना.
हा, चला आता
तर या ताई विनर झाल्या आता.
हा, आता डबल सांगा मॅडम एक वेळा.
पहा, काय करायचंय आपल्या उद्बोधन सत्राला प्रमुख अतिथी म्हणून त्यांचं हार्दिक स्वागत करूया.
बा एक मिनिट पकड रे, थोडा फोटो ढंगात जाईल माझा.
थोडा नाही चांगलाच येतं ना, जोरदार टाळ्या.
सर्वांचा असा आनंद पाहून खरोखर मनाला अशी खुशी होऊन राहिली की लयच मस्त. आणि सर्वांना असा कॉन्फिडन्स आहे की आपण खेळू शकतो म्हणून, आणि खरोखर खेळू पण राहिले आणि जिंकू पण राहिले आणि बक्षीसही घेऊन राहिले.
माझा चमचा.
हे बाईचा चमचा, चमचा चमच्यात फरक आहे.
फरक आहे.
हा.
मला चमचा कसा आहे?
म्हणून सोडले. हो.
खोल आहे. हा तर लय साईड पाहिजे.
मॅडम, नेक्स्ट टाइम सारखे चमचे बोलू.
हे बाय बाय टेक्निक हा नेक्स्ट टाइम.
हा,
हे बाय दुसरं टेक्निक काय आहे? बाय हे चमचा ठेवा, चमचा ठेवा तुमच्याजवळ.
आहे ना. हा
आता हा माझा लिंबू आणि हा ताईचा, याच्यात फरक आहे. हा खडबडीत आहे, हा चोपडा आहे. दुसरी गोष्ट, हा थोडासा सोकलेला आहे, हा एकदम ताजा आहे. पहा फरक आहे की नाही? कसं असते, मी हे सगळं पाहून घेतलं आणि म्हणून याचाच
हा वा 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 वा.
आणि आणखी चमचा ठेवण्याची एक टेक्निक सांगते ताई. तुम्ही ज्या पद्धतीने धरला ना तुमचा चमचा, तुम्ही तसाच धरा.
हा हा घे ना.
नाही घ्या ना, नाही नाही हो ना, तुम्ही ठेवा ना, मग मी सांगते तुम्हाला याच्यातला काय.
अजून काय करू? हा हा घे ना. हा
जवळ ठेवला नाही ना, दूर ठेवा लागतो.
आता याच्यातला पॉईंट सांगतो. आपल्याला काय सांगितलं तोंडात किती अंतरावर ठेवला हे नाही सांगितलं.
ते सांगितलं तेच तर म्हणे.
त्यामुळे हा चमचा जेव्हा मी ठेवला अर्धा
हा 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 ते नटाला टेकला पाहिजे असा.
तसं आ, आता सगळे फिरतात ना, ओळखही नाही यार.
हा, म्हणजे तो हलतही नाही, काहीच नाही होत. मजा तर होता.
आता अजून चौथी टेक्निक सांगते चालण्याची. मी आधी हात बांधून पण चालली होती, नियमात ते होतं हात बांधून घ्यायचे मागे, पण यांनी नियम मोडला, हात सोडला, म्हटलं चुल्यात गेला आपल्या आपली स्पीड कमी पडते. कसं आहे की हात जर मी मागे बांधले तर स्पीड कमी होते चालण्याचा. दुसरी गोष्ट, आपण साडी घातलेली आहे त्यामुळे पडू शकतो. मग मी काय केलं, हात मोकळे सोडले. जेव्हा आपण हात मोकळे सोडतो आपल्या चालण्याचा स्पीड वाढतो. तर ही टेक्निक असते. आणि जेव्हा फिरतो तर आपण भरकन फिरतो, तर तेव्हा वाऱ्याचा आपल्यावर दाब पडतो आणि लिंबू घसरतो.
हम्म त्याच्यामुळे
ते आपण भरकन नाही फिरायचं, एकदम सायलेंट मध्ये फिरायचं.
तेव्हाच पडली मॅडम.
असं आहे ते नाही.
असं आहे ते सिंपल.
तर चला तुम्ही पण निंबू हे लिंबू चम्मच जर खेळत असाल तर हे
आमच्या आमच्या पाचपोळे ताईनं सगळ्या स्पर्धा खूप छान घेतल्या, खूप यशस्वीपणे सगळ्या स्पर्धा पार पडल्या. पुन्हा यांच्यासाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. हे सगळं नियोजन त्यांच्याकडे होतं आणि त्यांनी हे सगळं नियोजन अतिशय चांगल्या प्रकारे पार पाडलं. धन्यवाद ताई. <laughs>
पण एक प्रश्न विचारणार आणि तो प्रश्न वस्तुस्थितीवर, म्हणजे जे सध्या दिसतं त्यावरच आहे. त्यामुळे मी जेव्हा एखादा प्रश्न तुम्हाला येऊन तुमच्या समोर विचारेल तेव्हा त्या प्रश्नाचं उत्तर देताना आपल्या जवळ ती वस्तू असली तर आपण हो म्हणायचं आहे, पण इशाऱ्याने नाही म्हणायचं आहे. म्हणजे हो असं सांगायचं, खोटं नाही बोलायचंय, बोलायचं खरंच आहे.
खोटं बोलायचं आहे, खोटं बोलायचं आहे मग म्हणजे जे आहे ते हो नाही म्हणायचं.
मी तुम्हाला विचारलं तुम्ही निळी साडी घातलेली आहे तर तुम्ही उत्तर तुमचं हो आहे, हो म्हणायचंय, पण कृती करताना नकारात्मक हो. आणि मी म्हटलं तुम्ही लाल साडी घातलेली आहे तर हे होईल नाही.
अरे बापा रे,
इशाऱ्याचा शब्दाशी संबंध नाहीये, एकदम सोपा आहे.
लय भारी आहे.
सोसायटीचं खातं प्रिंट निघणार आहे ना?
अश्विनी ताई या.
इकडे व्हा. ठीक आहे ठीक आहे, काढते दोन मिनिटात.
तुमच्याजवळ मोबाईल आहे?
Yes yes.
वाव. तुमच्या कानामध्ये सोन्याचे कानातले आहेत?
आउट आउट झाल्या.
आउट आहे, कारण नाही म्हटलं आणि कृती सुद्धा नाहीची केली, त्यामुळे तुम्ही आउट आहात.
तिरा गोल चांगले आहे सरकार.
अरे
अरे आजी
विचारा काही.
तुमच्या मनात येईल ते विचारा.
आजच्या बांगड्या लाल आहेत.
जे दिसतंय आम्हाला सगळ्यांना तेच विचारा.
तुमच्यापाशी बांगड्या आहेत लाल?
हो, लाल आहेत. हो म्हटलं असं.
आजी जिंकली वा, आजी झाली सौगात.
नाही, आउट झाल्या आजी, आउट झाल्या. हो कसं हो बांगड्या आहेत.
आजी आउट झाल्या.
हो कसं कसं करायचं?
आता आजीवर राज्य आला.
हा, सुनेला पकडला. चला.
थांब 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 ना, थांब ना.
छोटं बाळ आहे का?
दोघी सासू सुना आहेत.
हो, बरोबर उत्तर दिला त्यामुळे. खंबीर आहे आजी.
विचारा प्रश्न, विचारा प्रश्न.
का बाजाराचे पैसे आहेत का? बाजार आहे बस.
हो.
आहा, आउट नाहीये, आउट आउट. चला, कसं वाटत?
दुसरा दुसरा पाहिजे का? मग हात तुम्ही साडी कोणत्या कलरची घातली?
हा, असा प्रश्न
नाही हा
याचा टाईप क्वेश्चन
विचारायचा नाही.
हा आहे.
पूछना है, यस नो.
काय, तुमच्याकडे किती पैसे आहेत?
जिंकल्या जाहीर करा. आपला खेळ काही
नाही, मला समजच नाही ती खरंच नाही.
नाही, आपला खेळ काही बंद होणार. तुम्ही मला बरोबर पकडलं नाही. हे बाय, समजलं तुम्हाला. फक्त काय आहे की प्रश्न असा विचारायचा की ज्या प्रश्नाचं उत्तर हो किंवा नाही एवढ्याच शब्दात यायला पाहिजे.
नाही. हा
चला, खूप छान. या लीडर माताचं स्वागत घेऊया. जोरदार टाळ्या वाजवा. प्रश्न कौशल्यासाठी या लीडर माताचं आपण आपल्या अध्यापनामध्ये वापर करून घेऊ शकतो आपल्या बुद्धीचा, कारण त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारले. खूप छान विविध प्रश्न विचारू शकतो, परंतु प्रश्न इथे नेमका हो किंवा नाही उत्तर येणाराच विचारायचा ही अट असते. खूप खूप धन्यवाद, खूप छान खेळलात. आपणा सर्वांचं पुनश्च एकदा खूप खूप आभार आणि एन्जॉय the game.
संध्याकाळचा टाइम झाला, बकऱ्या पण घरी आल्या. तर चला आता सर्व गेम संपले, आता टीचर काहीतरी सांगतील आपल्याला.
नक्कीच आपण या उद्बोधन सत्रामधून आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत आपल्याला खेळण्याच्या माध्यमातून अध्यापनाकडे कसं जायचं आणि विद्यार्थ्यांनी अध्ययनाकडे कसं जायचं अशा पद्धतीने आपण हे रंजक अशी खेळ घेतलेली आहेत. याच्यामध्ये गणिताचा सुद्धा भाग झाला. जेव्हा आपण फुगे मोजले, जेव्हा आपण कप मोजले तेव्हा संख्याज्ञान आलं. तसेच आपण भाषेचा सुद्धा अभ्यास घेतला. जेव्हा आपण चिठ्ठ्या वाटल्या आणि चिठ्ठ्या वाटून नंतर मग त्यामध्ये सांगितलेली कृती केली तेव्हा वाचनाचा सुद्धा इथून सराव झाला. अशा पद्धतीने खूप हसत राहा आणि खूप छान कृतीयुक्त असे कृती घेऊन आणि आनंददायी पद्धतीनं शिका आणि शिकवू दे. खूप खूप धन्यवाद.
तर चला मग आता बाय बाय, भेटू आता पुढच्या व्हिडिओत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय, भेटू आता पुढच्या व्हिडिओत.